तोंडाजवळ पिगमेंटेशन असणं म्हणजेच काळपटपणा असणं हा जो प्रॉब्लेम आहे तो कॉमन आहे आणि भारतीय लोकांना तर ओठांच्या आजूबाजूला तोंडाचा जो भाग असतो तिथे पिगमेंटेशन असणं म्हणजेच काळपटपणा असणं खूपच कॉमन आहे आणि हे ना ऑलमोस्ट सगळ्यांनाच असतं. म्हणजे आपली भारतीय त्वचाच अशी आहे की आपल्या कपाळावरती, तोंडाजवळ आणि या भागात थोडंसं पिगमेंटेशन किंवा काळपटपणा हे असतंच. पण बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, ते जे पिगमेंटेशन आहे ते खूपच जास्त प्रमाणात असतं आणि मग ती स्किन खूप अनइवन दिसते. म्हणजे इथला जो भाग आहे तो आपला जसा स्किन टोन आहे तसा दिसतो आणि तोंडाजवळचा जो भाग आहे तो जास्तच काळपट दिसतो. आता याच्यावरती नेमके उपाय काय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सो आज मी तुम्हाला असे काही सीरम्स सजेस्ट करणार आहे जे तुम्ही तोंडाजवळच्या भागाला लावू शकता. इनफॅक्ट तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती सुद्धा लावू शकता आणि खास करून तोंडाजवळचा जो भाग आहे तिथे तुम्हाला लावायचा म्हणजे तुमची स्किन इव्हन होऊन जाईल. आता पहिलं जे सीरम आहे ते आहे अल्फा आर्ब्युटिन सीरम. आता अल्फा आर्ब्युटिन हे दोन पर्सेंट असलेलं सीरम तुम्हाला घ्यायचं आहे. मोस्टली अल्फा आर्ब्युटिनचे सीरम हे दोन पर्सेंटचेच असतात. यामध्ये वेगवेगळे ब्रँड्स आहेत, म्हणजे तुम्ही मिनिमलिस्टचं घेऊ शकता किंवा डर्माकोचं सुद्धा घेऊ शकता. The ordinary म्हणून सुद्धा एक ब्रँड आहे जो इंटरनॅशनल ब्रँड आहे, त्यात पण तो थोडासा महाग पडतो. सो त्याच्यासाठी एक चांगला स्वस्त आणि भारतीय पर्याय म्हणजे मिनिमलिस्ट हा ब्रँड तुम्ही घेऊ शकता किंवा मग डर्माको ब्रँड आहेच. सो दोन्हीपैकी एका ब्रँडचं अल्फा आर्ब्युटिनचं सीरम तुम्ही घेऊ शकता. चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवण्यासाठी अल्फा आर्ब्युटिन जे आहे ते उत्तमरित्या काम करतं. सो हे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि दुसरं जे सीरम आहे ते आहे व्हिटॅमिन सीचं सीरम. आता बऱ्याच ब्रँड्समध्ये खूप वेगवेगळे व्हिटॅमिन सी सीरम्स अवेलेबल आहेत, त्यातलं कोणतंही तुम्ही घेऊ शकता. प्लम या ब्रँडचं व्हिटॅमिन सी सीरम आहे किंवा मिनिमलिस्टचं आहे किंवा डर्माकोमध्ये पण व्हिटॅमिन सी सीरम येतं. पुन्हा बोटॅनिक्स जी कंपनी आहे ना त्यांचं जे व्हिटॅमिन सीचं सीरम आहे ते तर खूप छान आहे. त्यामध्ये असे गोल्ड फ्लेक्ससुद्धा असतात. ते जे सीरम आहे ते थोडंसं महाग आहे, त्याच्यामध्ये गोल्ड फ्लेक्स थोडेसे असल्यामुळे गोल्ड व्हिटॅमिन सी सीरम आहे ते, त्यामुळे ते ऑलमोस्ट हजारच्या रेंजमध्ये आहे, हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये. पण महाग असलं तरी ते स्किनवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतं, त्यामुळे ते सीरमसुद्धा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सो असं तुम्ही सीरम वापरू शकता. सकाळी तुम्हाला अल्फा आर्ब्युटिनचं सीरम वापरायचं आहे. तुम्ही जर घरी असाल तर सीरम वापरा. बाहेर जर तुम्ही जास्त उन्हात जात असाल, तुम्ही काय करू शकता, जर का तुम्ही ऑफिसमध्ये असाल आणि ऑफिसमध्ये जर तुम्हाला तयार होणं शक्य असेल तर स्किन केअर करून मग तुम्ही ऑफिसमध्येच तुमच्या तयार होऊ शकता, किंवा जर तुम्ही घरीच असाल तर घरी हे सीरम तुम्ही लावू शकता. पण जर बाहेर तुम्ही उन्हात जाणार असाल तर मी तुम्हाला सांगेन हे सीरम्स वगैरे उन्हात जाताना अवॉइड करत जा.
पण तुम्ही जर इंडोर्स असाल तर तुम्ही नक्की लावू शकता. सकाळी तुम्हाला अल्फा आर्ब्युटिनचं सीरम लावायचं आहे आणि रात्री झोपताना तुम्हाला व्हिटॅमिन सीचं सीरम लावायचं आहे. आता व्हिटॅमिन सी तुम्हाला वापरण्याची सवय असेल तर तुम्ही डायरेक्ट वीस टक्के व्हिटॅमिन सी असलेलं सीरम घेऊ शकता, पंधरा ते वीस टक्के. पण तुम्हाला जर व्हिटॅमिन सीची सवय नसेल तर सुरुवात ही दहा टक्क्यांपासून करा आणि मग त्याचं जे प्रमाण आहे ते वाढवा. आता सकाळी सीरम लावताना तुम्हाला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, फेसवॉशने धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर चेहरा तुम्हाला व्यवस्थित सुकू द्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला अल्फा आर्ब्युटिनचं सीरम लावायचं आहे. तीन डॉट्स, तीन ते चार डॉट्स तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचे आहेत, डोळ्यांच्या जवळचा भाग सोडून चेहऱ्यावरती ते जे सीरम आहे ते तुम्हाला डॅब करायचं, म्हणजे अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, तुम्हाला असं ड्रॅग नाही करायचं आहे, सीरम प्रेस करायचं आहे ते चेहऱ्यामध्ये आणि मग ते सीरम स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि त्यावरती तुम्ही डायरेक्ट सनस्क्रीनसुद्धा लावू शकता किंवा तुमची जर स्किन ड्राय असेल तर मॉइश्चरायझर लावा आणि मग स सनस्क्रीन लावा. पण हे जर सीरम तुम्ही वापरताय तर सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे. रात्री झोपताना तुम्हाला पुन्हा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, फेस वॉश करायचा आहे, मेकअप वगैरे असेल तो काढून घ्यायचा आहे मेकअप रिमूव्हरच्या मदतीने. मग तुम्हाला फेस वॉश करायचा आहे, त्यानंतर चेहरा सुकू द्यायचा आहे व्यवस्थित, त्यानंतर तुम्हाला पुन्हा व्हिटॅमिन सीचं सीरम वापरायचं आहे आणि मग व्हिटॅमिन सीचं सीरम स्किनमध्ये शोषलं गेलं की मग त्यानंतर पुढे जाऊन तुम्ही मॉइश्चरायझर स्किनवरती लावू शकता. तुम्हाला ऑफकोर्स मॉइश्चरायझर लावायचंच आहे, कारण की सीरमवरती मॉइश्चरायझर लावलं तर त्याचा जो इफेक्ट आहे तो खूप चांगला राहतो. सीरम नुसतं लावलं तर ते इतकं इफेक्टिव्ह नसतं, त्यामुळे मॉइश्चरायझर is a must. म्हणजे बेसिकली आपल्याला त्या सीरमला मॉइश्चरायझरने लॉक करायचं आहे. आणि जर सकाळी तुम्ही तुमची जर स्किन ऑइली असेल तर डायरेक्ट सीरम आणि मग त्यानंतर सनस्क्रीन वापरून ते जे सीरम आहे त्याला तुम्ही लॉक करू शकता, पण सनस्क्रीन is a must. आता दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे जो काळपटपणावरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतो तो म्हणजे रेटिनॉल. त्यामुळे रेटिनॉलचं सीरम तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. फॉक्सटेलमध्ये रेटिनॉलचं सीरम जे आहे ते चांगलं आहे. प्लस आपण नेहमीचे ब्रँड मी तुम्हाला सजेस्ट करते, जसं की मिनिमलिस्ट किंवा डर्माको, याच्यामध्ये सुद्धा रेटिनॉलचे सीरम्स अवेलेबल आहेत. सुगंधामध्ये रेटिनॉलचं सीरम अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही चांगल्या एखाद्या ब्रँडचं रेटिनॉलचं सीरम नक्कीच घेऊ शकता. आता रेटिनॉलच्या सीरम मध्ये ना पर्सेंटेज असतात, झिरो पॉईंट वन पर्सेंट आणि झिरो पॉईंट थ्री पर्सेंट असतं मला वाटतंय, आणि मग झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट असे पर्सेंट असतात. झिरो पॉईंट फाईव्ह हे सर्वात जास्त पर्सेंट आहे आणि झिरो पॉईंट वन पर्सेंट हे सर्वात कमी आणि सेफ आहे. आता रेटिनॉल हा असा इन्ग्रेडियंट आहे ना जो लावल्यावरती तुमची स्किन पर्ज व्हायला लागते. म्हणजे काय होतं, ते जे इन्ग्रेडियंट आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती रिॲक्ट करतं आणि सुरुवातीला थोडीशी स्किन ड्राय होणं, स्किनवरती थोडीशी खाज येणं किंवा स्किनवरती पिंपल्स येणं हे सगळे त्रास अस होतात. पण ही जी फेज आहे त्याला पर्जिंग फेज असं म्हटलं जातं. थोड्या दिवसांनंतर ती जी पर्जिंग पर्जिंग फेज आहे ती निघून जाते. त्या पदार्थाची तुमच्या चेहऱ्याला सवय झाली की मग पुढे तो तुम्हाला त्रास होत नाही. पण रेटिनॉल जो आहे तो अँटी एजिंगसाठी गोल्ड स्टँडर्ड आहे. पिगमेंटेशनसाठी सुद्धा रेटिनॉलचं सीरम उत्तम असतं. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असू दे, ॲक्ने असू दे, ब्लॅक हेड्स असू दे, व्हाईट हेड्स असू दे, चेहऱ्या स्किन लूज पडतीये किंवा अँटी एजिंगसाठी तुम्हाला जर उत्तम एखादा इन्ग्रेडियंट हवा असेल तर त्याच्यासाठी असू दे, किंवा चेहऱ्यावरती काळपटपणा म्हणजे पिगमेंटेशन असू दे, सग आणि इनफॅक्ट चेहऱ्यावरती जर छिद्र असतील, ओपन पोर्स असतील तर या सगळ्यावरती रेटिनॉल खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. म्हणजे हे एकच इन्ग्रेडियंट जर तुम्ही वापरलं ना तर तुमच्या स्किनमध्ये अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला दिसून येतील आणि तुम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी वापरण्याची गरज नाही आहे. फक्त रेटिनॉल तुम्ही थोडंसं लेट वापरायला चालू करा, कारण की हे मेन म्हणजे अँटी एजिंगसाठी वापरलं जातं. त्यामुळे पंचवीशी नंतर रेटिनॉल वापरण्याचा सल्ला दिला जातो मोस्टली. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या वयाची पंचवीशी ओलांडली असेल तर तुम्ही रेटिनॉल सीरम नक्की वापरायला चालू करू शकता. बाकी मग तुम्हाला वेगळं काही वापरण्याची गरज नाही आहे. झिरो पॉईंट वन पर्सेंटपासून सुरुवात करा आणि वापरायला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल ना तेव्हा सँडविच मेथडचा वापर करा. सँडविच मेथड म्हणजे काय, तर पहिले तुम्हाला एक नॉर्मल मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. ते थोडंसं स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालं की त्याच्यावरती तुम्हाला रेटिनॉल लावायचं आहे आणि मग ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालं की त्याच्यावरती पुन्हा तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. याने काय होईल, तुमची स्किन पर्ज नाही होणार. म्हणजे रेटिनॉलमुळे जो सुरुवातीला त्रास होतो ना तो कमी प्रमाणात होईल आणि हळूहळू तुम्हाला रेटिनॉलची सवय लागेल. ऑल्सो सुरुवात करताना पहिले सँडविच मेथडने आठवड्यातून एकदा लावा, मग त्याच्यानंतर वाढवून ते प्रमाण आठवड्यातून दोनदा लावा, मग आठवड्यातून तीनदा लावा आणि मग नंतर जशी तुमच्या स्किनला सवय लागेल तसं तुम्ही आठवड्यातून सहा दिवससुद्धा रेटिनॉल लावू शकता. आणि मग हळूहळू ती सँडविच मेथड करणं बंद करून तुम्ही डायरेक्ट रेटिनॉलचं सीरम लावून त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावू शकता. तुमची स्किन तुम्हाला thank you म्हणेन. तुम्ही जर रेटिनॉल तुमच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड केलं तर खूप सुंदर स्किन होते. फक्त ऑफकोर्स रेटिनॉलसुद्धा तुम्हाला डोळ्यांच्या जवळ लावायचं नाही आहे, ती काळजी घ्यायची आहे. डोळ्यांच्या जवळचा भाग सोडून इतर चेहऱ्यावरती तुम्ही रेटिनॉल लावू शकता. तुम्हाला जर डार्क सर्कल्स असतील तर रेटिनॉलची आय क्रीमसुद्धा येते मिनिमलिस्टची, जी अप्रतिम आहे. मी तुम्हाला ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केली होती, तर ती आय क्रीम तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता तिसरं जे सीरम आहे ते आहे ट्रान्झॅमिक ॲसिड आणि ॲझेलिक ॲसिड, या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही लावू शकता. तीन पर्सेंट ट्रान्झॅमिक ॲसिड आणि दहा पर्सेंट ॲझेलिक ॲसिड हे कॉम्बिनेशन करून तुम्ही लावू शकता. सुरुवात तुम्ही अशी करू शकता की एक दिवस तुम्ही ट्रान्झॅमिक ॲसिड लावताय, दुसऱ्या दिवशी तुम्ही ॲझेलिक ॲसिडची जी क्रीम आहे ती लावताय आणि मग पुढे जसं तुमच्या स्किनला सवय होईल तसं तुम्ही पहिले ट्रॅन्झॅमिक ॲसिडचं सीरम लावू शकता आणि मग त्यानंतर ते सीरम स्किनमध्ये शोषलं गेलं की वरतून तुम्ही ॲझेलिक ॲसिडची क्रीम लावू शकता. ॲझिडर्म म्हणून एक ॲझेलिक ॲसिडची क्रीम मिळते, ती तुम्ही लावू शकता आणि मग त्यावरती ऑफकोर्स तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचंच आहे. त्यामुळे हे कॉम्बिनेशनसुद्धा चेहऱ्यावरती जर काळपटपणा असेल त्यासाठी उत्तम ठरतं आणि हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते सेफ आहे. म्हणजे ट्रॅन्झॅमिक ॲसिडचा ॲज सच लोकांच्या स्किनवरती त्रास होत नाही किंवा ॲझेलिक ॲसिड जे असतं त्याचासुद्धा स्किनवरती दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ऑल्सो तुम्हाला जर दोन्ही सीरम आणि क्रीम वेगवेगळं घ्यायचं नाही आहे तर ट्रॅन्झॅलिक ॲसिड म्हणून डर्माकोमध्ये एक सीरम मिळतं ज्याच्यामध्ये दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, तर ते सीरम तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि हे जे सीरम आहे ना ते स्पेशली पिगमेंटेशनसाठीच आहे, त्यामुळे हे सीरम तुम्ही नक्कीच वापरू शकता. सो तुम्ही वेगवेग क्रीम वेगळी आणि ट्रान्झॅम ट्रान्झॅमिक ॲसिडचं सीरम वेगळं असं सुद्धा घेऊ शकता किंवा डर्माकोचं ते जे दोन्ही इन्ग्रेडियंट्स मिळून जे बनवलेलं सीरम आहे जे करेक्टर म्हणून काम करतं तुमचं पिगमेंटेशन करेक्ट करण्यासाठी, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता एक शेवटचं सीरम मी तुम्हाला सजेस्ट करते ते म्हणजे सुगंधाचं अँटी पिगमेंटेशन सीरम. आता सुगंधाचं हे जे सीरम आहे ना ते ऑल इन वन प्रॉडक्ट आहे, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे सीरम्स घेण्याची गरज नाही लागणार. हे एकच सीरम जर तुम्ही वापरलं तर ते तुमचं पिगमेंटेशन खूप चांगल्या पद्धतीने करेक्ट करेल आणि तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. ऑफकोर्स हे महाग आहे, हजार रुपयांच्या वरती याची प्राईज आहे, पण तुम्हाला हे एकच सीरम वापरावं लागेल. आता यामध्ये ना दोन पर्सेंट अल्फा आर्ब्युटिन आहे, तीन पर्सेंट ट्रान्झॅमिक ॲसिड आहे, त्यानंतर पाच पर्सेंट याच्यामध्ये ॲसेटिल ग्लुकोजामाइन आहे. आता हे जे हे जे इन्ग्रेडियंट आहे ना त्याच्या ते ना तुमच्या स्किनला खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करतं, प्लस चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी करण्यासाठी सुद्धा हे जे इन्ग्रेडियंट आहे ते उत्तम ठरतं. त्यामुळे हे इन्ग्रेडियंटसुद्धा त्याच्यामध्ये आहे. प्लस याच्यामध्ये पाच पर्सेंट नायसिनामाइड आहे आणि नायसिनामाइडसुद्धा चेहऱ्यावरचं टॅनिंग किंवा काळपटपणा घालवण्यासाठी किती चांगलं आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे सगळ्यात चांगल्या इन्ग्रेडियंट्सचं कॉम्बिनेशन या सीरममध्ये तुम्हाला मिळतं. त्यामुळे हे एकच सीरम तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी लावलं तर तुमचं पिगमेंटेशन किंवा काळपटपणा कमी होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकते. ऑल्सो कोणतंही सीरम तुम्ही वापरत असाल, चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं सीरम लावल्यानंतर आणि दिवसा सनस्क्रीन वापरणं या दोन्ही गोष्टी मॅन्डेटरी आहेत. तुम्ही घरात इंडोर्स असताना सुद्धा सनस्क्रीन लावायचीच आहे तुम्हाला आणि बाहेर असताना सुद्धा सनस्क्रीन लावायचीच आहे. घरात असताना पण आपण स्क्रीन समोर असतो, लॅपटॉप समोर काम करत असतो, आपण जेवण बनवतो किचनमध्ये आणि या सगळ्यामुळे आपण हीटच्या संपर्कात येतच असतो.
जेव्हा तुम्ही मोबाईल वापरता किंवा लॅपटॉप वापरता तेव्हा त्याच्या त्याच्यामधली जी यू व्ही किरणं आहेत ती आपल्या चेहऱ्यावरती पडतात आणि त्यामुळे सुद्धा चेहऱ्यावरती काळपटपणा येतो आणि बाहेर असताना ऊन तर असतंच, त्यामुळे कंपल्सरी तुम्हाला सनस्क्रीन लावायची आहे. जर तुम्ही सनस्क्रीन लावली नाही आणि फक्त तुम्ही हे सीरम्स वापरले तर तुमचा जो काळपटपणा आहे तो कमी होण्याच्या जागी अजूनच वाढेल, कारण की हे जे सीरम्स असतात ते तुमच्या तुमच्या चेहऱ्याला रिपेअर करत असतात आणि तुमची स्किन रिपेअर होताना ती थोडीशी त्या प्रोसेसमध्ये सेन्सिटिव्ह होते आणि जर स्किन सेन्सिटिव्ह झालेली असताना तुम्ही जर सन प्रोटेक्शन स्किनवरती वापरलं नाही तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या चेहऱ्यावरती होतो. त्यामुळे सनस्क्रीन is a must. तुम्हाला जर सनस्क्रीन वापरायची नसेल तर हे सीरम्स वापरू नका आणि कोणतीही ट्रीटमेंट करू नका. चेहरा जसा आहे तसाच असू द्या, मी तुम्हाला हे खूप स्ट्रिक्टली सांगते, सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. सो अशा पद्धतीने तोंडाजवळचा काळपटपणा कमी करण्यासाठी कोणत्या वेगवेगळ्या सीरम्सचं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता किंवा मग कोणतं एखादं सीरम तुम्ही यासाठी वापरू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमच्या स्किनसाठी कोणतं कॉम्बिनेशन निवडत आहात आणि तुम्ही ऑलरेडी जर याच्यातलं कोणतं कॉम्बिनेशन वापरत असाल तर तुम्हाला त्याचा फरक कसा जाणवला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.